Hello everyone, welcome to OO Academy. पहा, TAIT EXAM दोन हजार पंचवीस याची न्यू अपडेट आलेली आहे. एक्झाम कंडक्ट झालेली तुम्हा सर्वांना माहिती आहे आणि विद्यार्थी आता आतुरतेने वाट बघत आहेत ते म्हणजे टेटचा जो काही निकाल आहे तो डिक्लेअर होण्याची. तर निकाला संदर्भात न्यू अपडेट जी आहे ती आलेली आहे आणि आता आपण त्याची न्यू अपडेट जी आहे ती पाहणार आहोत. त्याआधी पहा, टेट आणि टीईटी यासाठी न्यू बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. तसेच अंगणवाडीसाठी पण न्यू बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तसेच बघा, डीएमईआर मध्ये जी काही न्यू वेकन्सी आलेली आहे त्याच्यामध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि औषध निर्माता म्हणजे फार्मासिस्ट यासाठी देखील वेकन्सी आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग पण ज्या न्यू बॅचेस आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये देखील जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. त्यानंतर बघा, आता आपण ही अपडेट पाहणार आहोत की टेटची एक्झाम कंडक्ट झाली होती. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की चोवीस मे ते पाच जून या दरम्यान टेटची जी एक्झाम आहे ती कंडक्ट झालेली होती. आता सगळे विद्यार्थी जे आहेत आणि ही शिक्षक भरतीची प्रोसेस जी आहे टेटची एक्झामचा रिझल्ट लागल्याशिवाय सुरू होणार नाही, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांमधून ही मागणी होत होती की त्याचा रिझल्ट जो आहे तो लवकरात लवकर डिक्लेअर व्हावा. त्या रिगार्डिंग बघा, राज्य परीक्षा परिषदेने घेतलेल्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेचा निकाल जुलैच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होईल असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. म्हणजे ही काही ही जी काही तुमच्या एक्झामचा रिझल्ट आहे तो जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये डिक्लेअर होणार आहे. तसेच बघा, डीएड अभ्यासक्रम असणाऱ्या विद्यार्थ्यांनाही टेट परीक्षेची संधी द्यावी अशी मागणी झालेली होती. त्यामुळे डीएड एक्झाम अभ्यासक्रम असणाऱ्या विद्यार्थ्यांनाही ती संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे रिझल्ट जो डिक्लेअर झालेला आहे, डीएड अभ्यासक्रमाची नुकतीच परीक्षा दिलेले विद्यार्थी वगळता बाकी विद्यार्थ्यांचा जो आहे तो रिझल्ट डिक्लेअर होण्याची शक्यता आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, म्हणजे जे काही टेटचा निकाल आहे तो जुलैच्या पहिल्या वीकमध्ये लागू शकतोय आणि विद्यार्थ्यांकडून मागणी झाली होती की डीएड विद्यार्थ्यांना डीएड झालेल्या विद्यार्थ्यांना पण ही एक्झाम देता यावी म्हणून ती संधी त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पण डीएडची परीक्षा जी आहे नुकतीच पार पडलेली आहे, त्यामुळे डीएडचे विद्यार्थी सोडता किंवा ते विद्यार्थी वगळता इतर विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की टेट एक्झाम जी कंडक्ट झाली होती चोवीस मे ते पाच जूनच्या दरम्यान त्याचा रिझल्ट कधीपर्यंत लागणार आहे. तर बघा, या रिगार्डिंग जर काही आणखी नवीन अपडेट असेल तर डेफिनेटली तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. आणि पहा, अकॅडमीमध्ये टेट, टीईटी याच्या देखील बॅचेस तर सुरू झालेलेच आहेत, पण A N M, G N M साठी पण बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये देखील जो तुमचा सिलेबस असणार आहे कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंग. बघा, जर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की टेट एक्झाम जी कंडक्ट झालेली आहे त्याचा रिझल्ट कधी लागणार आहे, या रिगार्डिंग न्यू अपडेट असेल तर डेफिनेटली तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.